समता परिषदेची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. थोड्याच वेळात Nashik मध्ये भुजबळ फार्मवर ही बैठक होणार आहे आणि यावेळी निवडणुकीसंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. Nashik मधून निवडणूक न लढण्याचा निर्णय भुजबळांनी घेतला, त्यानंतर समता परिषद आक्रमक झाली. भुजबळांनी Nashik लोकसभेतून निवडणूक लढवावी यासाठी ठराव मांडला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत काय निर्णय घेतला जातो याकडे लक्ष आहे. थेट या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, एक महत्त्वाची घडामोड अशी आहे की Nashik चा तिढा एकीकडे सुटत नाहीये, अशातच भुजबळ ज्यांनी खरं तर माघारी घोषित केलेली आहे, मात्र आता त्यांच्याबाबत समता परिषद बैठक घेते, काय होऊ शकतं Nashik मध्ये?
खरंय, एका बाजूला तिढा सुटत नाही आणि दुसऱ्या बाजूला फार भुजबळ फार्म हाऊसवर समता परिषदेची बैठक सुरू होते. आपण बघू शकतो या बैठकीच्या बाहेरच आहोत. थोड्याच वेळात या ठिकाणी बैठक सुरू होणार आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
कार्यकर्ते जे आहेत ते समता परिषदेचे वेगवेगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. स्वतः छगन भुजबळ आज Nashik मध्ये आलेले आहेत, मात्र ते या बैठकीला उपस्थिती लावणार नाहीत. कार्यकर्ते जे आहेत ते याबाबत विचारविमर्श या ठिकाणी करतील. एकूणच Nashik लोकसभेसाठी छगन भुजबळ यांचं नाव जाहीर झाल्यानंतर सर्व तयारी जी होती ती समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी इथल्या पदाधिकाऱ्यांनी केली होती. मात्र अचानक माघारी झाल्यामुळे सर्वजण नाराज झाले. त्यामुळे नेमकी भूमिका काय आहे, पक्षाची भूमिका काय आहे, महायुतीची भूमिका काय आहे हे समजावून सांगण्याचा प्रयत्न आजच्या बैठकीमध्ये होणार आहे.
हम्म
त्याचबरोबर छगन भुजबळ यांनी उमेदवारी करावी असा आग्रह सुद्धा कार्यकर्ते आज या ठिकाणी पुन्हा त्यांना करू शकतात.
हम्म
त्याबाबतचा ठराव सुद्धा या ठिकाणी पुन्हा एकदा मांडला जाऊ शकतो.
हम्म
त्यामुळे जर आपण बघितलं तर आजची ही बैठक एकूणच Nashik लोकसभा मतदारसंघातल्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. शिंदे गटाने सुद्धा रात्रीच्या मुख्यमंत्री शिंदेंनी अजय बोरस्ते आणि हेमंत गोडसे यांना आपला आपलीच उमेदवारी असेल असं स्पष्ट केलेलं आहे.
हम्म
त्यामुळे गुंता जो आहे तो अधिकच वाढलेला आहे. एका बाजूला राष्ट्रवादी दावा करताय, दुसऱ्या बाजूला भाजप दावा करताय आणि आता शिंदेंची जागा असलेल्या यामध्ये तिढा हा कायमच दिसून येतोय.
नक्कीच नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.